नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त भिंगार येथे डॉ.सतिष काळे परिवाराच्या वतीने पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन. देशाला सामाजिक क्रांतीची दिशा दाखवण्याचे कार्य महाराष्ट्रातील महापुरुषांनी केले. डॉ.सतिष काळे. आज दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी शुक्रवारी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भिंगार परिसरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले सर्व धर्मीय समाज बांधवांसाठी डॉ.सतिष काळे मित्र परिवाराच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉ.सतिष काळे म्हणाले की भंडारा हा कार्यक्रम समाजातील गरीब आणि गरजू लोकांसाठी एक महत्त्वाचा भाग असतो. या कार्यक्रमामुळे लोकांना एकत्र येण्याची संधी मिळते. महाप्रसाद घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. प्रसाद वाटपाचे आणि घेण्याचे नियोजन उत्तम रीतीने केल्याने सर्वांना योग्य पद्धतीने महाप्रसादाचा लाभ घेता आला. यावेळी डॉ.सतिष काळे, स्वाती काळे, शोभा काळे, मंगल काळे, श्रीमती माळनबाई बागुल, रामेश्वरी भिंडोरिया, वैशाली सुनील उमाप, सविता चव्हाण, मंगल भोसले, राजू भोसले, गोरख भोसले, मळूराज गाडेकर इत्यादी सामाजिक कार्यकर्ते व समाजबांधव उपस्थित होते. काळे म्हणाले की देशाला सामाजिक क्रांतीची दिशा दाखवण्याचे कार्य महाराष्ट्रातील महापुरुषांनी केले आहे. अण्णाभाऊ साठे यांनी श्रम कष्टकरी यांच्या वेदनांना हुंकार दिले आहे. आपल्या साहित्यातून त्यांनी श्रमिकांच्या व्यथा मांडल्याचेही त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर सतीश सुदाम काळे. सालाबादाप्रमाणे यावर्षी अण्णाभाऊ साठे जयंतीचे 105 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्ताने आम्ही जो काय भंडारा किंवा अन्नदान करत आहोत, यांनी सगळ्यांचा लाभ घ्यावा व दरवर्षी सुखी आनंदाने ही जयंती अशीच साजरी करावी, ही माझी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी स्वाती सतीश काळे. यंदा वर्षाप्रमाणे 105वी आपण जयंती साजरी केलेली आहे. त्यानिमित्तानं आपण थोडासा अल्पहार ठेवलेला आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि तुम्हाला अण्णाभाऊ साठे जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
जय लहुजी. या अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आम्ही जे काय भोजन केलेलं आहे, प्रत्येक वर्षी 105 वर्ष जयंतीनिमित्त झालेलं आहे. त्यामुळे सगळ्यांना हे फुलाची पाकळी आम्ही केलेले प्रसाद, हे सगळ्यांनी लाभ घ्यावा. जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे जयंती.
केलाय त्याला सगळ्यांनी स्वीकारावा ही नम्र विनंती.